ओम शांती. 21 एप्रिल 1983. या मुरलीचं नाव आहे संगमयुगी मर्यादांवर चालणे म्हणजे पुरुषोत्तम बनणे. आज बाप दादा सर्व मर्यादा पुरुषोत्तम मुलांना पाहत आहेत. संगमयुगच्या मर्यादा पुरुषोत्तम बनवतात, म्हणून मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात. बापदादा म्हणतात, तमोगुणी मनुष्य आत्मा आणि तमोगुणी प्रवृत्तीचे वायुमंडल यापासून सुरक्षित राहण्यासाठीच ह्या मर्यादा आहेत. मर्यादेच्या आत राहणाऱ्यांना मेहनत करावी लागत नाही. अमृतवेलेपासून मर्यादेनुसार चालणे हेच पुरुषोत्तम बनणे आहे. स्मृती उत्तम असेल तर वृत्ती आणि दृष्टी आणि स्थिती पण श्रेष्ठ असेल. स्मृतीची मर्यादा आहे, मी श्रेष्ठ आत्मा आहे आणि सर्व जण एक श्रेष्ठ बापाची मुलं आहेत. वेगवेगळ्या आत्मा वेगवेगळ्या भूमिका करणाऱ्या आहेत. हा पहिला पाठ सहजरीतीने स्मृतीमध्ये असला पाहिजे. देहाकडे पाहत असतानाही आत्मा पहा. या स्मृतीमुळे नेहमी निर्विघ्न बनाल आणि श्रेष्ठ स्मृतीचे समर्थ व्हायब्रेशन पसरवण्याच्या निमित्त बनाल. वरदानाला नेहमी अमृतवेले स्मृतीमध्ये आणायचे. प्रत्येक कार्य करण्याच्या अगोदर या वरदानाच्या समर्थ आसनावर निर्णय करायचा.
हे व्यर्थ आहे की समर्थ आहे? मग कर्म करायचे. कर्म केल्यावर पुन्हा चेक करायचे की कर्माच्या आदी काळापासून अंतपर्यंत समर्थ राहिला? केल्यावर विचार करणे हे त्रिकालदर्शी आत्म्यांचे लक्षण नाही. म्हणून तीनही काळ स्मृतिभव वा समर्थ भव. समर्थ स्थितीच्या आसनाला कधी सोडायचे नाही. हे आसन हंस आसन आहे. हंसांची विशेषता निर्णयशक्तीने नेहमी मर्यादा पुरुषोत्तम स्थितीमध्ये स्थिती चांगली राहीन. हे वरदान, आसन आणि ईश्वरीय टायटल मर्यादा पुरुषोत्तम नेहमी सोबत ठेवा. बापदादा म्हणतात, कर्मसंबंध समजून जाऊ नका तर सेवेचा संबंध समजा. ज्याचा बाप भाग्यविधाता आहे तो खूप भाग्यवान आहे. नेहमी भाग्यविधाता बाप आणि भाग्य लक्षात ठेवा. भाग्यविधाता बापाने ब्रह्माद्वारा भाग्य वाटले. जे ब्रह्माचे काम ते ब्राह्मणांचे काम. तुम्ही भाग्य वाटणारे श्रेष्ठ भाग्यवान मुलं आहात. मी श्रेष्ठ महादानी आहे. मी श्रेष्ठ भाग्यवान आहे ही स्मृती नेहमी उडती कलेकडे नेणारी आहे. श्रेष्ठ भाग्याची स्मृती असेल तर सर्व प्राप्तीचीही स्मृती असेल. ब्राह्मणांचे कामच आहे शिकणे आणि शिकविणे. नेहमी स्वतःला संगमयुगी हिरेतुल्य आत्मा समजा.
देवता श्रेष्ठ आहेत, पण देवतांपेक्षाही श्रेष्ठ ब्राह्मण आहेत. मी बाबांचा, बाबा माझा, हेच लक्षात ठेवायचं. हेच गीत गात राहा. जे मिळवायचं होतं ते मिळालं. बाबांचे बनल्याने सगळेच बनून जातात. नृत्य करणारे, गीत गाणारे, चित्रकार. प्रॅक्टिकलमध्ये आपले फरिश्त्याचे चित्र बनवत आहात. मोठे बिझनेसमॅन आहात, कारखान्याचे मालिक आहात. कधी खान चे मालिक बनून जा तर कधी कलाकार बना. खूप रमणीक ज्ञान आहे. मी आत्मा आहे, पण कोणती? कोणती आत्मा आहे हे लक्षात ठेवा. बाबा पण कधी धोबी बनतात तर कधी विश्वाचे रचयिता बनतात तर कधी आज्ञाधारक नोकर. जसा बाप तशी मुलं. स्वतः आणि सेवा यांचे संतुलन ठेवत चला. जेव्हा मनसा सेवेनेच सेवा करावी लागेल तेव्हा अगोदरपासून स्टॉक भरलेला असेल तरच सेवा करता येईल. सर्व शक्तियाँ, सर्व गुण, सर्व ज्ञानाचे खजाने यादच्या शक्तीने नेहमी भरपूर. ओम शांती.